नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
आगामी नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्षपद हे महिला आरक्षित असल्याने भाजपकडून अंबरनाथमध्ये चार जणांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपली इच्छा व्यक्त केली. याच पार्श्वभूमीवर भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा एक मेळावा अंबरनाथ शहरात आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात आगामी निवडणुकीसंदर्भात पक्षाची भूमिका आणि स्थानिक संघटनेची तयारी याबाबत चर्चा करण्यात आली. दरम्यान या इच्छुकांमध्ये तेजश्री विश्वजित करंजुले यांच्या नावावर पक्षात शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की उमेदवारीचा अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, लवकरच अधिकृत घोषणा करण्यात येईल.
आणि कार्यकर्त्यांचा एक छोटासा प्र- मोठ्या प्रमाणात एक अ, मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपली नावं नोंदवली आहेत आणि सांगितली नावं. करंजुले ताई असतील किंवा इतर सर्व दोघं तिघं जण आहेत, ते नावं दिलेली आहेत. त्याप्रमाणे जी भारतीय जनता पार्टीची जी प्रक्रिया आहे, जी कोर कमिटी जी बैठक घेऊन जे नाव ठरवते, तर ती ही त्या कोर कमिटीकडे ती आलेली नावं, माझ्याकडे आलेली ही चार नावं ही मी सुपूर्द करेन आणि कोर कमिटी जो तो निर्णय देईल तो निर्णय संपूर्ण अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सर्व पदाधिकारी, सर्व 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 मंत्रिमंडळ यांना हा मंजूर असेल. ही भारतीय भारतीय जनता पार्टीची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आज पूर्ण होईल. उद्या परवा कोर कमिटी नाव.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.